सरकारला जे आत्ता महाराष्ट्रात सरकार गठीत झालेलं आहे निवडणूक आयोगाच्या आशीर्वादामुळे त्याला सगळ्यात चांगलं नाव कारण काय अनेक नावं असतात जसं आमचं युती सरकार होतं मग महाविकास आघाडी सरकार होतं तसं ह्या सरकारचं नाव मला वाटतं एप्रिल फुल सरकार द्यायला पाहिजे कारण गेल्या शंभर दिवसामध्ये तसं पाहिलं गेलं तर दंगली असतील वेगळ्या वेगळ्या घडामोडी असतील घटना असतील दुर्दैवी घटना असतील पण एकसुद्धा चांगली पॉलिसी एक सुद्धा चांगलं काही काम हे शंभर दिवसात लोकांसमोर आणलेलं नाही आहे कुठचंही नवीन योजना लोकांसमोर आणलेली नाही आहे तसं पाहिलं गेलं तर जुन्या योजना काही चांगल्या होत्या तिथे बंद करण्याच्या प्रयत्नात आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं चा म्हणजे जर आपण पाहिलं तर हे एप्रिल फुल सरकार काय जे मी म्हणतो तर लाडकी बहीण अडीच हजार करणार होते ते अजून दीड हजारच राहिलेले आहेत आता तर मला योजना बंद व्हायच्या मार्गावर आहे लाडका भाऊ योजना बंद करून टाकलेली आहे कर्जमाफी म्हणजे असं मी पहिल्यांदाच बोलतोय की निवडणुकीच्या आधी स्वतः जे आता मुख्यमंत्री आहेत ते सांगत होते की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ आणि आता उपमुख्यमंत्री सरळ सांगतात की असं काही होणारच नाही पुढची पाच वर्ष तुम्हाला वेळेवर कर्ज भरायला लागेल तसंच अनेक गोष्टी आहेत मग मुंबईच्या रस्त्यांबद्दल सी सरकारमध्ये आपण पाहिलं असेल त्यांच्या राजवटीत साधारणपणे दोन वर्षात आम्ही सगळे रस्ते खड्डेमुक्त करू आपण पाहताय मुंबईचे सगळे आमदार रस्ते आहेत मुंबईकरस्त्रस्त रस्ते सगळीकडे धूळ आहे खड्डा सगळीकडे पाहतो आपण खड्ड्यात टाकलेले मुंबईला आणि आजचा जो महत्वाचा विषय जो आपल्यासमोर आणायचा आहे तो हाच आहे की आपल्याला आठवत असेल दोन तीन महिन्यापूर्वी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की मुंबईवर अदानी टॅक्स हा लावला जाणार आहे आजच पेपरमध्ये मी सगळीकडे वाचलं काल मुंबई महानगरपालिकेची प्रेस नोट आलेली आहे की सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे घनकचऱ्याचं जे, जे नियंत्रण असतं कि किंवा कचरा ज्याला आपण बोलतो म्हणजे सीचा कचरा वेगळा हा आपण जो साधारणपणे प्रत्येक घरातून असेल प्रत्येक रेस्टॉरंटमधून असेल दुकानातून असेल पहिल्यांदा मुंबईच्या इतिहासात आता कचऱ्यावर शुल्क लावलं जाणार आहे दंड वाढवला जाणार आहे दंडात्मक कारवाई होणार कोणी थुकलं कोणी कचरा टाकला ठीक आहे शंभर टक्के मान्यते ते दंड वाढलेच पाहिजेत आणि तसे दंड लागू देखील केले पाहिजेत पण पहिल्यांदा युजर फी ही वेस्ट मॅनेजमेंटवर आता लावली जाणार आहे हे कशासाठी होत आहे हे कोणासाठी होत आहे ही परिस्थिती आणली कशामुळे कोणा कोणी परिस्थिती आणली मुंबईवर ह्याचा विचार आपण थोडा खोलावर केला पाहिजे आपल्याला आठवत असेल दोन महिन्यापूर्वी जेव्हा मी देवनारच्या जागेबद्दल बोललो देवनारचं डम्पिंग ग्राउंड हे अदानी समूहाला मुंबई महानगरपालिकेचा विरोध असताना देखील नगरविकास खाता जे एशनसी गट चालवतं त्यांच्याकडून दिलं गेलं तेच देवनारचं डम्पिंग ग्राउंड आता पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेच्या डोक्यावर मारलं गेलं आहे का तर अदानी समूह आहे की आम्हाला देवनार ग्राउंडमधून आता डम्पिंग ग्राउंड स्वच्छ करून द्या साधारणपणे अडीच ते तीन हजार कोटीचा हा सगळा जो बोजा आहे आर्थिक बोजा जो आहे तो मुंबई महानगरपालिकेवर पडत आहे अर्थातच तुमच्या आमच्या घामाच्या पैशावर म्हणजेच मेहनतीच्या पैशावर म्हणजेच टॅक्सपेअरवर आपल्याला हा पैसा ह्या टॅक्सपेअरच्या पै खिशातून जाणार आहे आता मुंबई महानगरपालिका आपल्याला आठवत असेल गेली पंचवीस वर्ष जेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या हातात होती सेवा करत होतो मुंबईची तेव्हा असे लपेचपे आम्ही कुठचेही टॅक्स लावायचो नाही कुठचेही हिडन टॅक्स नव्हते आणि हा जो शुल्क आहे वेस्ट मॅनेजमेंटचा घनकचऱ्याचा हा तर आमच्या कधीही विचारत पण नव्हता एका बाजूला आपण पाहिलं असेल उद्धव साहेबांच्या सरकारनी म्हणजे उद्धव ठाकरे सरकारनी प्रॉपर्टी टॅक्स पाचशे स्क्वेअर फुटाचा आम्ही पूर्ण माफ केलेला मुंबईला करमुक्त मुक्त केलेलं पण त्याच बाजूला आज हे एप्रिल फुल सरकार फडणवीस साहेबांचं पाचशे स्क्वेअर फुटाच्या देखील घरांवर हा वेस्ट मॅनेजमेंटचं शुल्क लावणार आहे शंभर किती शंभर रुपये आणि तो प्रत्येक महिन्याला म्हणजे विचार करा बारा महिन्याला किती तुम्हाला अजून एक लक्षात आणून देतो की जेव्हा आपण असे शुल्क लावतो किंवा असे काही टॅक्स लावतो कर लावतो तेव्हा हे स्थिर राहत नाहीत प्रत्येक तीन वर्षानंतर त्याचं रिव्हिजन होतं वाढत जातात म्हणजे आज जो शंभर रुपये आहे तीन वर्षानंतर कदाचित पुढच्या वर्षी देखील जादानीच्या मनात आलं पाचशे रुपये करतील ह्याच्यात पाचशे स्क्वेअर फुटाची घरं ज्याला उद्धव ठाकरे सरकारने कर माफ केलेलं प्रॉफिट टॅक्स माफ केलेलं त्याच्यावर दंड लावलेला आहे आपल्याला आता कळलंच असेल की जर घरांवर आला म्हणजे छोट्या दुकानांवर आला रेस्टॉरंट्सवर आला छोट्या व्यवसायांवर आला आणि मूळ गोष्ट हीच आहे की ही परिस्थिती आणली कोणी कशामुळे आणली जी मुंबई महानगरपालिका आम्ही ब्याण्णव हजार कोटीच्या सरप्लसमध्ये नेली होती अनेक गोष्टी मुंबई महानगरपालिकेच्या जसं शिक्षण असेल आरोग्य असेल बी एस टी असेल परवडणार होतं काही काही तर मोफत होतं आता कर लावायला जातो युजर फी लावली जाते ह्याचं एकच कारण आहे कारण गेल्या अडीच वर्षामध्ये येशनशी सरकारने त्यांच्या राजवटींनी मुंबईची जी लूट केलेली आहे सगळे लाडके कॉन्ट्रॅक्टर्स यांना पैसे मिळालेले आहेत आणि मुंबईकरांचे पैसे यांनी चोरून त्या कॉन्ट्रॅक्टर्सच्या खिशात टाकलेले आहेत